धिंड काढित धिंड हे बिडाचे आहेत ना बदनाम म्हणजे काहीतरी गोंधळ करतील आपल्या तिथं प्रशस्त होतील सोप्या जातील ती निवडणूक आणखी नाही आम्हाला मत नाही पाहिजे आमच्या निवडणुका होतात आपण मदत करता गटबाजी विसरता जात पात विसरता धर्म विसरता कारण बीड जिल्हा हा आता युद्ध झाला कुणालाही खेळायचं असेल युद्ध जातीच्या धर्म शाळा मध्ये मी त्या अयोध्येला गेलो होतो तिथून प्रयागराजला गेलो त्या प्रयागराजला गेलो एका मंडपामध्ये एअर कंडिशन मंडप होते प्रयाग अनेक गे असतात आपण लोक सगळे मी पण गेलो त्यावेळेस आणि एक उदाहरण बीडचं नाव एवढे चांगले लोक आहेत पर्व लोक आपल्याकडचे काय साधी पण नाव बिहारपेक्षा बत्तर बदनाम बीडचं नाव झालं ज्यावेळेस त्या टेंट मध्ये आपल्याच आता ते राहायला गेले पटण्याला जन्म झालेले त्यामुळं काढलं आहे आणि ते तिथं आले आंघोळ काढायला झोपलेशन म्हणतात सकाळी गंगेच्या पात्रात जायच्या आंघोळीला बोलताना काहीतरी बीडचा उल्लेख आला ते नवरा बायको बोलताना बीडचा कुठेतरी चुकून उल्लेख आला हिंदीत बोलत होते ते आम्ही बिहारमध्ये राहतात पटण्यामध्ये आधी बीडचा उल्लेख आला पटकन खड पडून वर्ष दहा बारा लोकांनी घेरलं त्या ना अरे बीडशे आहे का जी तुम तुम्ही बीडशी राहणार का तू पटणासे आहे तुम्ही पैदा होय बीड मे अरे गलत दो अहो पालशी नगर काय सांगावं धिंड काय दिली त्याची धिंड हे बिडाचे लोक आहेत ना बदनाम झालं बिडे म्हणजे काहीतरी गोंधळ करतात आपल्या तिथं त्याला हाकाला पहाटो पहाटे त्याला तिथून हाकल आहेत म्हणून अयोध्येला गंगेच्या काठावर प्रयागराज मध्ये डुबकी मारायला गेलेले पाप धुन जात म्हणतात तिथं पुण्य मिळवता येतो अंगोकोल डुबकी मारून या ठिकाणी आपली प्रतिमा एवढं चांगली लोक असून प्रतिमा दुर्दैवाची आलेली आहे आणि हे सगळं साफ स्वच्छ करायचं असेल तर ती सुरुवात अशा स्थानिक सहज संस्थेच्या निकालाच्या माध्यमातन होणं आवश्यक असं मला वाटतं अनेक गोष्टी आहेत अनेक परवा आता सभा होतील जिथं झाला काय तर तो कालचा सिद्धिविनायक समतोल काय केलं म्हणजे पस्तीस वर्ष काम सिद्धिविनायक समकुला पसून सुरुवाती कोर्टाची बिल्डिंग असेल कलेक्ट्रॉफिसी क्रीडांगण असेल स्टेडियम असेल सगळ्या गोष्टी पन्नास विकासाची भूक ती न भागणारी भूक असते आणि ती न भागणारी भूक क्षमवायची असेल तर मला वाटतं की विकासाची प्रक्रिया सातत्यानं गतिमान ठेवणं गरजेचं आहे आणि सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन हवा तर कोण जन्माला येईल हे तुमच्या माझ्या हातात आहे का फोन करूया कुठे जन्माला येईल हे सगळं जर ठरलं शेवटी आल्यानंतर आपण समाजाच्या देणं लागतो या व्यापक भूमिकेतनं आपण सगळ्यांना बरोबर घेऊन त्या भागाचा विकास करतो मग बाबतीत आहे आणि त्यावर जास्तीत जास्त वापर करू आता तीन सांगितलंय मी तर त्या पक्षात नाही प्रवेश केला नाही पण मला मदत करायची मला मदत करायची काम करणारे लोक पाहिजे त्यांच्या साखळी पाहिजे वरपासून खालच्या रोज साखळी असेल तरच मला वाटतं या शहराच्या राहिलेल्या येऊन आपल्याला करता येईल आपल्याला ताकद मोठ्या मोठ्या बाजूपासून मिळू शकते